अग्रवाल भवन येथे भव्य रक्तदान महायज्ञ संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरात सध्या हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संलग्न रुग्णालयात तथा सर्व शासकीय रुग्णालयात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने सदर बाब लक्षात घेता आज दिनांक 9 जून 2024 रोजी सकाळी 9 ते 5 दरम्यान धुळे शहरातील अग्रवाल भवन या ठिकाणी भव्य महायज्ञ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन या ठिकाणी अग्रवाल समाज धुळे, गोशाळा yoga group, Dhanvantari medical foundation, Shram Pratishtha Gungaurav Samiti, water yoga group, rotary club of Dhule व भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमानाने सदर या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जिल्हाधिकारी अभिनय गोयल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास नरवडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील, महाराष्ट्र राज्य अग्रवाल संमेलन ज्येष्ठ उपाध्यक्ष विनोद शेठ मित्तल यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस या कार्यक्रमासाठी अग्रवाल समाजाचे अध्यक्ष योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया, श्रम प्रतिष्ठा गुणगौरव समितीचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे, अग्रवाल विद्यार्थी शिक्षण सहाय्यक मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल, गोशाळा RSS शाखेचे पालक दिनेश गिंदोडिया, धन्वंतरी मेडिकल फाउंडेशनचे सचिव doctor Sangeeta Agarwal, rotary club Dhule अध्यक्ष दीपक जैन, सर्व पदाधिकारी, अग्रवाल समाज बांधव यांच्या सहकार्याने सदर या भव्य रक्तदान शिबिराचा महायज्ञाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. तर रक्तदात्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
नमस्कार, मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, अध्यक्ष अग्रवाल समाज धुळे. बऱ्याच संस्थांमार्फत आणि त्यांच्या सहायतेने आपण हा रक्तदान शिबिर अरेंज केलेला आहे. हिरे मेडिकल कॉलेजला रक्तचे तुटवडा झाल्यावर आपण असे शिबिरं घेत असतो, कारण त्या ठिकाणी बऱ्याच गरीब पेशंट्सना रक्त लागत असतं, म्हणून आपण हा अभियान राबवत असतो. दर 3 ते 4 महिन्यात आपण असं रक्तदान शिबिर कंडक्ट करत असतो. रक्तदान हे सगळ्यांना चांगलं, म्हणजे ज्याला रक्त देणार त्याचं तर आयुष्य वाचेल आणि जो रक्त देईल त्याचंही आयुष्य सुधारेल, त्याला शरीरामध्ये ताकद वाढेल, प्रतिकार क्षमता वाढेल. म्हणून सगळ्यांनी रक्तदान करा. रक्तदान श्रेष्ठ दान. Thank you.
रक्ताचं महत्त्व लक्षात घेता आपण प्रतिवर्षी रक्तदानाचा हा कार्यक्रम आयोजित करत असतो. यावर्षी हिरे मेडिकल कॉलेजला उन्हाळ्यामध्येच खूप रक्ताचा तुटवडा जाणवायला लागला.
हिरे मेडिकल कॉलेजच्या व्यतिरिक्त इतर ज्या शासकीय रुग्णालयांना देखील याची तुटवड्याची गरज लक्षात घेता आपण या भर उन्हाळ्यामध्ये हे शिबिर घेतलेलं आहे. प्रामुख्याने अग्रवाल समाज विद्यार्थी जी त्यांची संघटना आहे, त्यांचे जे प्रमुख आहेत
मुन्ना.
दिनेश भाऊ गिंदोडिया, डॉक्टर जगदीश गिंदोडिया आणि श्रम प्रतिष्ठा गुणगौरव समिती, रोटरी क्लब आदींच्या संयुक्त विद्यमाने आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि सर्वांना प्रोत्साहित करावं हा त्याच्यातला उद्देश आहे. त्याचं कारण असं आहे की रक्त देणं आणि रक्त घेणं हे दोन्ही पुण्याचं काम आहे, परंतु रक्त देणाऱ्याला देखील त्याचा लाभ होतो आणि रक्त घेणाऱ्याला देखील त्याचा लाभ होतो आणि म्हणून हे पुण्याचं काम सातत्याने करावं आणि इतरांना प्रोत्साहित करावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. याच्यामध्ये यावेळेला प्रामुख्याने अग्रवाल समाजाने ज्याचा पुढाकार घेतलेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो.
जय श्रीराम. आम्ही गोशाळा प्रभात शाखेकडून दर वर्षाला कमीत कमी 100 बाटल्या रक्ताच्या रक्तदान करीत असतो. माझ्या शाखेला 140 लोक पाठावर आहेत, त्याच्यातून कमीत कमी 100 बाटल्या आम्ही दर वर्षाला रक्तदान करतो. आमचे दोन उपक्रम नेहमी असतात, वृक्षारोपण आणि रक्त. जय श्रीराम.